आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संघ या देशाचं सरगम आहे. आज शंकर महादेवन यांनी आपल्या सरगमने आमच्यासमोर संघ उभा केला, अशी भावना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केली. संघगीताच्या संग्रहाचं लोकार्पण आज त्यांच्या हस्ते नागपुरातील कविवर्य सुरेश भट सभागृहात झालं, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल खासदार सांस्कृतिक समितीनं या गीतसंग्रहाचं लोकार्पण आयोजित केलं होतं. याप्रसंगी शंकर महादेवन यांनी राष्ट्रभक्तीने प्रेरित असलेल्या गीतांचं सादरीकरण केलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री गडकरी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की या गीतांमधून राष्ट्रनिर्माण, राष्ट्रभक्ती आणि सामाजिक दायित्व यांचा प्रत्यय येतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेविका समितीचा शस्त्रपूजन आणि विजयादशमी उत्सव आज नागपुरातील रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिरातील महर्षी व्यास सभागृहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का, प्रमुख कार्यवाहिका सीता गायत्री, जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या अकाउंटिंग रेग्युलेटरच्या माजी केंद्रीय परिषद सदस्य चार्टर्ड अकाउंटंट श्रीमती केमिशा सोनी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शस्त्रपूजन करून राष्ट्रसेविका समितीच्या स्वयंसेविकांनी विविध कवायती आणि प्रात्यक्षिकं सादर केलीत. माझ्या पाच वर्षाच्या मंत्रिपदाचा उपयोग मी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता करण्यासाठी कटिबद्ध आहे. मात्र केंद्र आणि राज्य सरकारच्या जास्तीत जास्त निधी आपल्या भागात योग्य पद्धतीनं विकास कामांवर खर्च करायचा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचे सर्व सदस्य नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्यानं निवडून आणा, असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बीड गाव नगरपंचायत इथं आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात केलं. छत्तीसगडमध्ये कांकेर जिल्ह्यातील तिरियार पाणीच्या जंगलात आज सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत तीन माओवादी ठार झाले. त्यांच्यावर एकूण चौदा लाख रुपयांचं बक्षीस होतं. घटनास्थळावरून बंदुका आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं आहे. दुबईमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात असून भारतानं प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत पाकिस्तानच्या आठव्या षटकात बिनबाद पंच्याहत्तर धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.